श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षात स्त्रियांनी काही उपाय करायचे आहे, काही वस्तूंचे दान नक्की करा. तुमचे नाराज झालेले पितर खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी 5 वस्तूंचे दान नक्की करायला हवे. यामुळे पितर प्रसन्न होतात. तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात. यामुळे पितर तृप्त होऊन धनसंपत्ती, वंश चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी असते. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन इत्यादी करतो. पितर खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात 5 वस्तूंचे दान करू शकता. या दानामुळे तुमचे पितर तृप्त होणार आहेत. पितर तृप्त झाल्यावर ते तुमच्या धनसंपत्ती, वंश चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. पितर जेव्हा नाराज होतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धनानी आर्थिक संकट, संतानाचा अभाव होतो. पितृपक्ष 18 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. चला जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या 5 वस्तूंचे दान सर्वांनी किंवा स्त्रियांनी करायला हवे. पहिला म्हणजे केळी. पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळ्यांचे दान करायला हवे. केळं हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या झाडाची पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. पितर केळ्यांचे दान प्रकार प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात. दुसरं आहे दही. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्यांचे दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात. नंबर 3, पांढऱ्या मिठाईचे दान. पांढऱ्या मिठाईचे दान पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितरांना पांढऱ्या वस्तूचे दान करतात. श्वेत रंग हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात. नंबर 4, लागवडीचे पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजे पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल. नंबर 5 म्हणजे दक्षिणा. दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. येथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशानी नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजेच भांडे जसं की कटोरा, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. चला आता काही खास गोष्टी जाणून घेऊया. पितृपक्षात येणारे मोठे संकेत. कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते ज्यांनी आपल्या पितरांचे श्राद्ध केले आहे. कावळा जेव्हा येतो तेव्हा तो तुमच्या पितरांचा संकेत देतो. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढलात आणि तो कावळा खाल्ला तर समजा की तो भोजन तुमच्या पितरांना मिळालं आहे. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि ते तुमच्या प्रगती, समृद्धी, वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद देतात. जर कावळा तुमचं दिलेलं भोजन